आठवड्याचा सुरुवातीचा दिवस सोमवार आहे, दिनांक 24 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, आपण सोलापूर येथे कांदा बाजारभावाची आज काय परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 155 गाडी आवक आहे. त्यामध्ये चाळीतला कांदा 140 गाडी आवक आहे आणि जो नवीन लाल कांदा आहे त्याची 4 ते 5 गाडी आवक आहे आणि नवीन जो पांढरा कांदा आहे त्याचीही 4-5 गाडी आवक आहे. म्हणजे अशी मिळून 155 गाडी ही आवक आहे. आवक ही कमीच आहे म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, सध्या नाफेडचा कांदा हा मार्केटमध्ये बाहेर काढल्यामुळे जे महत्त्वाचे शहर आहेत मुंबई, दिल्ली, रांची, पुन्हा जे कलकत्ता, बेंगळुरू यासारख्या शहरामध्ये 5 रुपये प्रति किलोने कांदा हा विकला जातो आहे नाफेडचा. त्यामुळे मित्रांनो, सध्या कांदा हा शेतकऱ्याच्या कांद्याला सध्या बाजारभाव हा वाढताना पाहायला मिळत नाही. हे म्हणजे मित्रांनो, हे महत्त्वाची बातमी होती, कारण नाफेडचा कांदा जर 5 रुपयाने मिळत असेल आणि आपला जर 10-15 रुपयाने मिळत असेल तर आपल्या कांद्याला कोण घेणार आहे? त्यामुळे बाजारामध्ये थोडी घसरणच पाहायला मिळते आहे. पण मित्रांनो, नवीन लाल कांदा हा आवक जे आहे ते किंवा उत्पन्न ते घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवक ही कमीच राहील अशी शक्यता आहे. आणि जो चाळीतला कांदा हा मार्केटमध्ये येत असला तरी त्याची अशी परिस्थिती झाली आहे की पहा, हे कशी आहे परिस्थिती. 8 ते 10 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जास्त कांदा हा साठवून ठेवला आहे. कांदा भरपूर मोठा आहे आणि मित्रांनो, त्याची पत्तीसुद्धा काजळीत आली आहे आणि पूर्णपणे असा खराब झालेला आहे. बघू शकता, आतमधून खूप मोठा जरी असला तरी असा होत आहे. त्यामुळे कांदा सध्या चाळीतला खूपच खराब येतोय बरं का. सतीश शेंडगे नमस्कार तुम्हाला पण. चंद्रकांत नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, 10 हे वाजत आले आहेत, जाणून घेऊयात आपण आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. महेश पाटील, आज आवक 155 गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे. जाऊयात मित्रांनो पुढे, लिलावाला सुरुवात होत आहे आणि बघूयात काही सुधारणा होते का. महेश पाटील नमस्कार तुम्हाला पण. दिगंबर जगदाळे नमस्कार. घंटा हे वाजलेले आहे. जाऊयात पुढे. नागनाथ जाधव नवीन दाखवतो. ओके, नवीन पाहायचं आपल्याला, कारण सध्या नवीन कांद्यावाले भरपूर लागवड आहेत, त्यासाठी शेतकरी आवर्जून पाहतात आणि जे चाळीतले कांदे आहेत ते सुद्धा शेतकरी भरपूर पाहतात. त्यासाठी आपण दोन्हीही कांदे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. हो गणेश, जुना कांदाही दाखवूयात आपण. आणि जुना कांदा वाढेल का चंद्रकांत दादा? सध्या नाफेडचा कांदा हा 5 रुपये प्रति किलोने ग्राहकांच्या घरपोच मिळतोय, त्यामुळे आपल्या कांद्याला कोण घेणार? आणि जोपर्यंत नाफेडचा कांदा हा संपणार नाही तोपर्यंत आपल्या कांद्याला बाजारभाव वाढणं हे अशक्य आहे. मुंबई कॉप्स तुम्हाला पण गुड मॉर्निंग. 10 वाजलेले आहेत, लिलावाला सुरुवात झाली आहे. जाऊयात पुढे आपण. देवदास पिसे नमस्कार तुम्हाला पण. बघूयात, लिलावाला सुरुवात झाली आहे.
मित्रांनो, एक विनंती करतो की लाईक करत चला. आपण कोणाला सांगत नाही की पैसे भरा किंवा जॉईन करा, फक्त लाईक करा एवढीच मागणी करत असतो. सुरुवातीला चाळीतल्याच कांद्या लिलाव चालू आहेत. लाल कांद्याचे बघूयात आपण. हो, दिगंबर जगदाळे बघूयात आपण. सागर बनसोडे, ओके, काशीगाव, धन्यवाद. बघूयात, तिथं आहे नवीन लाल कांदा पण आहे आणि जुना कांदा पण आहे. सुरुवातीला कोणता कांदा पाहायचा? नमस्कार. नवीन क्वालिटी कशी आहे? क्वालिटी सध्या चांगली असली तरी काही वकलची पण कांदा हा खूपच लहान आहे. साहिल रामपुरे बघूयात, साहिल रामपुरे यांचा पण. नागनाथ जाधव, विठ्ठल, नमस्कार. सुरुवातीला चाळीतल्याच कांद्यात आहे. एक दोन तीन लॉट आपण बघूयात आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याचा बघूयात. बाळकृष्ण शिंदे बघूयात. 2150 रुपये चालू आहे.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 2021.
2100 रुपये चालू आहे. गरवा दाखवतो. ओके, नितीन गुंड बघूयात आपण. सुनील पाटील, लाल कांदा बघूयात. 2200 रुपये गेलेला आहे. कांदा चाळीतलाच आहे. क्वालिटी थोडी पत्ती जी आहे ते डाऊन झालेली आहे आणि पत्ती काळी पडली आहे. काजळे आलेला कांदा आहे.
16, 16.5.
गोल्टीचा लिलाव चालू आहे, 1750 रुपये.
16.5, 16.5, 16.5,
1650 रुपये चालू आहे.
16.5.
गरवा आहे पुढे, गरवा सुद्धा बघूयात आपण.
16.5, 16.5, 16.5, 16.5.
गोल्टीचा लिलाव चालू आहे, 1650 रुपये.
16.5, ये सब जान दे अविनाश.
मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी आणि क्लिअर दिसतोय का, आवाज येतोय का, कमेंट करत चला.
22.5, 22.5.
22.5 रुपये चालू आहे. कांदा बघूयात आपण कसा आहे जवळून.
22.5.
कांद्याची एवढी क्वालिटी नाही.
22.5.
2250 रुपये गेला आहे कांदा. बघू शकता, काजळे आलेला कांदा जास्त दिसतोय.
1000.
भारत जगदाळे बघूयात आपण. आहे नवीन लाल कांदा इथं, आणखी निलाव इथं सुरू व्हायचा आहे. बघा इथं कांदा आहे का, आहे का नाही. आहे कांदा, पण आणखीन चालू झालेला नाही.
महेश, बघूयात आपण नवीन लाल कांद्याचा. आनंद शिंदे, आणखीन तर आपल्याला क्वालिटी कांद्याचा लिलाव बघायला मिळाला नाही, त्यामुळं म्हणू शकत नाही की वाढ आहे किंवा घसरण आहे असं म्हणू शकत नाही.
21, 21, 21,
2100 रुपये चालू आहे. कांदा साईज असला तरी पत्ती जे आहे ते काळी पडलेली आहे. तर आपण नवीन लाल कांद्याकडे बघूयात. आणखीन इकडं चाळीतला कांद्याचाही बघतोय. संतोष काटकर, नमस्कार तुम्हाला पण. जवळ आलाय लाल नवीन कांद्याकडे लिलाव. येऊयात पुन्हा रिटर्न आपण इकडं.
1300, 1300, 1300, 1300 किती मागितले? 1300,
ओके, शेतकरी मित्रांनो, आपल्याला लाल नवीन कांद्या लिलाव बघायचा आहे, त्यासाठी आपण रिटर्न होते पुन्हा आणि आणखीन जाऊयात आपण चाळीतल्या कांद्याकडे. आज आवक गंभीर आहे, 155 गाडी आवक आहे. त्यामुळे त्यामध्ये 5 गाडी पांढऱ्या कांद्याची आहे आणि पुन्हा 4 ते 5 गाडी हे नवीन लाल कांदे असू शकते. बाकीचा सर्व चाळीतलाच कांदा आहे मार्केटमध्ये. चिंतामण आवक 155 गाडी आहे. बघूयात लाल नवीन कांद्याचा लिलाव आहे इथं काय रेट जातो बघूयात आणि त्यानंतर आपण आणखीन चाळीतल्या कांद्याकडे जाऊयात, कारण आपल्याला 20 ते 25 मिनिटांमध्ये मार्केटची काय परिस्थिती दाखवायची आहे. चाळीतल्या कांदा लिलाव चालू आहे. कांदा पूर्णपणे काळा पडलेला आहे, 875 रुपयाने गेलेला आहे. कांदा साईज गोलटी आहे. बघूयात, हा साईज चांगला दिसतो जरा.
हा गेला, सव्वा गेला, साडे गेला, 1150.
गोलटी आहे पण पत्ती थोडी कलर डाऊन झालेला आहे. बघूयात नवीन लाल कांदा लिलाव.
हा 400 रुपये, हा 500 रुपये, हा 550 रुपये.
550 रुपये चालू आहे. कांदा लहान आहे,
650, 675, हा 700.
शिंगडी पेक्षा थोडी साईज चांगली आहे.
800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये.
850 रुपये, 875वर गेला आहे.
हा, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये,
900 रुपये गेलेला आहे.
900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
गोल्टी म्हटलं तरी चालेल. बघूयात हा.
हा, बोलो. हा, 1000 रुपये. हा, 1025 रुपये.
हे पण गोल्टीपेक्षा साईज थोडी चांगली आहे.
हा, 12.5, 1300 रुपये. हा, 13.25, 13.5, 1400, 14.25, 14.5, 15.75, 15, 15.25, 15.5, 17.75, 16, 16.25, 1625 रुपये.
1400.
घ्या पण 1625 रुपये.
1625 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा कांदा मोठा आहे, काय रेट जातो.
हा, 500.
मित्रांनो, मार्केट याला
हा, 500, 550.
वाढते का काय बघूयात.
हा, पाच.
थोडी
हा, 1050 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये. हा, 11.5, 12, 12.5,
जरा वाढण्याची शक्यता आहे बरं का याला.
13, 13.5, 1400 रुपये, 14.
ओके, दाखवतो.
1400 रुपये.
इथं गर्दी असल्यामुळे थोडं दाखवणं अशक्य होतं. 1400 रुपयाने गेलेलं आहे.
हा, 1000 रुपये, 1100 रुपये.
इथं गर्दी असल्यामुळे आपल्याला हातात घेऊन दाखवता येत नाही कांदा, तरी आपण दाखवूयात नंतर. 2 मिनिटं आहे आणखी, एक दोन लॉटचा निलाव बघूयात आणि दाखवूयात आपण.
11.5.
मित्रांनो, हा नवीन लाल कांदा असला तरी पंचगंगाचा एक्सपोर्ट माल दिसतोय. त्याची पत्ती जी आहे ते उघडा झालेला दिसतोय कांदा.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300.
1300 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा जरी साईज असले तरी त्याची पत्ती जी आहे ते उघडा झालेला आहे कांदा.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.5, 14, 14.25.
1425 रुपये चालू आहे.
14.5.
और 1500.
1500 रुपये.
1500 रुपये गेलेला आहे.
1500 रुपये.
1500 रुपये गेला आहे. बघा कांदा कसा आहे.
500 रुपये, 525, 550, 700, 625.
सागर बनसोडे.
650, 700.
सांगू शकत नाही बरं का काय परिस्थिती होईल. चिंगळी कांद्याचा लिलाव चालू आहे सध्या. श्रीकांत बिराजदार यांचे हो दाखवतो, परवा दाखवले, आज आणखीन जाऊयात आपण. हं? चिंगळी कांद्या लिलाव चालू आहे.
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये.
काय गेलं?
हा, एक 1200 रुपये.
चिंगळी कांदा 600 रुपये गेलाय. बघूयात, हा चांगला साईज कांदा दिसतोय.
13.5, 14, 14.5, 1500 रुपये, 15, 15, 15.5, 15.5, 16, 16, 16.25, 16.5, 16.5, 1750 रुपये, 1750 रुपये, पौने हे मुमट 1700 रुपये डबल.
14.5.
1700 रुपये गेला आहे कांदा. साईज चांगली आहे. दाखवतो 1700 गेलेला.
1250, 12.75,
खाली उभारून बघ, इथं वर उभारून त्याच्यावर पाय ठेवून कसं बघतो.
1300 रुपये, 13.25, 13.25,
बघू शकता, 1700 गेला कांदा आहे. गजानन वाळकुंडे, आवक 155 गाडी आहे. गुड मॉर्निंग भाऊ, तुम्हाला पण बसवा.
11, 11.5, 12, 13, 13, 13.5, 14, 1500 रुपये, 1500 1500, 1500, 1500 रुपये डबल. हा बोला, हा 1200 रुपये, 1200 रुपये, 12, 12.25, 12.5, 1300 रुपये डबल.
1300 रुपयाने गोल्टीपेक्षा थोडी साईज चांगली आहे. दाखवतो जवळून बरं का.
1100 रुपये, 1100 रुपये.
हा 1500ने 1300 गेलेला आहे आणि हा 1500 गेलेला आहे.
800, 825,
बघू शकता.
सव्वा
ओके, क्वालिटी थोडी दिसत नाही का दादा? थोडे इंटरनेट प्रॉब्लेममुळे थोडा होतो बरं का. आणि मित्रांनो, हा चिंगडी कांदा जो आहे तो लहान आहे, 700 रुपये गेलेला आहे. आणि हा 1700 रुपयाने गेलेला आहे. कांदा लाल आहे, नवीन आहे. आणि हा पंचगंगाचा एक्सपोर्टचा कांदा आहे. पत्ती थोडी बघू शकता कमी झाली आहे, उघडा झाला आहे कांदा. एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा दिसतोय हा पंचगंगा. त्यामुळे याची थोडी पत्ती गेलेली असल्यामुळे हा कांदा जो आहे तो 1500 गेलेला आहे. आणि हा गोल्टी जो आहे तो 1000 रुपयाने काहीतरी गेले होते. सरासरी लाल कांद्याचा भाव जर बघितला तर 1000-1100 रुपये म्हटलं तरी चालेल. आणखीन एक दोन वक्कलचे बघूयात आणि जाऊयात आपण आणखीन पुढे चाळीतल्या कांद्या लिलाव बघण्यासाठी. पांढरा कांदा आहे पुढे, पण लांब आहे, त्याचा लिलाव थोडा उशिरा असतो. चिंगळी कांदा लिलाव चालू आहे, 600 रुपयाने गेलेला आहे. आपण जाऊया दादा चाळीतल्या कांद्याकडे. जुना कांदा बघायचा आपल्याला, जाऊया जुना कांद्याकडे. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक नक्की करत चला.
800.
800 रुपये चालू आहे. मित्रांनो, हा सुद्धा एक्सपोर्ट पंचगंगाचा कांदा आहे. त्याची क्वालिटी थोडी डाऊन असली तरी त्याची पत्ती जी आहे ते कमी झाली आहे. 800 रुपयाने गोल्टी गेलेला आहे. बघूयात चाळीतले एक दोन लॉटचे लिलाव. 2100 रुपये चालू आहे. 2100 रुपयाने गेलेला आहे. साईज मोकळ साईज आहे.
400.
उंबरजी यांचा सुद्धा चालू आहे. हरिओम, आवक 155 गाडी आहे. 1825 रुपये, 1900 रुपयांनी गेला आहे केदार उंबरजीकडे.
2000,
बसवा, आवक 155 गाडी आहे. 2000 रुपये चालू आहे.
2000, 2000.
ओके, 2000 रुपयाने गेलेला आहे. साईज मोकळ साईज कांदा आहे. केदार उंबरजी यांच्याकडे चालू आहे. श्रीकांत बिराजदार यांचे पण बघूयात आपण एक दोन लाट.
वही है, वही है.
भागवत आहात का लाईव्हला?
नहीं, मिक्स नहीं है.
2000 रुपये चालू आहे. कांदा मोकळ साईज कांदा आहे, पण कलर थोडा चांगला असल्यामुळे 2000 रुपयाने गेलेला आहे. 1550 रुपये गोल्टी साईज हा कांदा गेलेला आहे. श्रीकांत बिराजदार यांच्याकडे जाऊयात, एक दोन लाट बघूयात यांच्याकडे पण. नाही, यांच्याकडे चाळीतलाच कांदा लिलाव आहे. ओके, हिरा ट्रेडर्स यांच्याकडे जाऊयात. नाफेडवाले सोलापूरमध्ये नाही, पण बाहेर नाशिक सारख्या ठिकाणी खरेदी करून विकत आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाच आहे.
हाँ, ये पाँच है. ए, सब नंबर कितना है? नंबर क्या है? दो लाल पैकेट.
दो है कि पाँच है?
नहीं, लाल पैकेट करो.
1550 रुपयाने गोल्टी गेलेला आहे. हो, बिराजदार यांचे दाखवायचे होते, पण तिथे बी चाळीतलाच कांदा लिलाव चालू आहे. आपल्याला नवीन कांदा लिलाव पाहायचा होता. चाळीतल्याच कांद्याचा आणि लो क्वालिटीचा सध्या लिलाव चालू आहे, म्हणजे हलक्या कांद्याचा लिलाव सध्या तिथं चालू आहे. बघूयात एक दोन चाळीतल्या कांद्याची लॉट.
1700.
क्या हो रहा, क्या हुआ?
बोलो क्या, 1900 है? 1900, 2000, 2000, 2000.
बरोबर, मुंबई कॉप्स.
24, 24, 24, 24, 24.
24 रुपये चालू आहे.
24, RR इल्ला.
अरे, छह लिए क्या, लिए क्या मैं वो? अरे बाप रे.
Okay, okay.
ये नहीं, वैसे नहीं बोलता हूँ मैं.
ठीक आहे, जाऊयात आपण श्रीकांत बिराजदार यांच्याकडे.
24.
हा चाळीतला कांदा आहे, थोडी क्वालिटी चांगली आहे, साईज कमीच आहे म्हटलं तरी चालेल. मोकळ साईज कांदा आहे, 24 रुपये चालू आहे.
24. ओ नहीं जी, 24, 24 जाने क्या?
ओके, जाऊयात अमोल बिराजदार यांच्याकडे.
24, 25, 24, 25.
2425 रुपयाने गेलेला आहे.
शेड भी देना पड़ता है.
मित्रांनो, कांदा मोकळ साईज आहे पण गुलाबी कलर आहे. ओके, श्रीकांत बिराजदार यांचं बघूयात आपण. हो, काय गेला? 25 गेला ना? ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, हा सुद्धा 25 रुपयाने एक लॉट हा गेलेला आहे गाऊज यांच्या लिलावात. जो चाळीतला कांदा आहे, मोठा आहे आणि क्वालिटी आहे. मित्रांनो, सध्या क्वालिटी कांद्याला चांगला भाव मिळतोय आणि नवीन लाल कांद्याला सुद्धा जो चाळीतला जो चांगला क्वालिटीचा आहे त्याला चांगला मिळतोय. श्रीकांत बिराजदार यांचा चालू आहे. 13, 13.5 चालू आहे. चाळीतला आहे पण थोडी क्वालिटी हलका कांदा लिलाव चालू आहे. आपल्याला नवीन कांद्याचा बघायचा होता. ओके, शेतकरी मित्रांनो, सध्या नवीन लाल कांदा हळूहळू येत असला तरी खूपच कमी आहे. त्यामुळे सध्या याला मागणीसुद्धा कमीच पाहायला मिळते आहे, कारण सध्या लागवडीसाठी जरा जास्त कांदा घेतात. नवीन नवीन लाल कांद्याचा भाव काय आहे चालू आहे साहेब? एक लॉट फक्त 1700 गेलेला आहे. जास्त लॉट हे 11, 12, 13, 14 रुपयेपर्यंत जात आहेत. आणि चाळीतला कांदा एक लॉट 25, दोन लॉट 24 रुपयांनी गेले आहेत. आणि सरासरी मार्केट चाळीतल्या कांद्याला 14, 1500, 1600 रुपयेपर्यंत आहे. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा उद्या नवीन माहितीसह. जय जवान, जय किसान. धन्यवाद.